मित्रांनो, गेल्या अनेक वर्षांपासून झी मराठी वाहिनीवर विनोदी कार्यक्रम चला हवा येऊ द्याने प्रेक्षकांचं खूप चांगल्या पद्धतीने मनोरंजन केलं. कार्यक्रमातील प्रत्येक विनोदी पात्राला प्रेक्षकांकडून भरभरून प्रतिसाद मिळाला. आपल्या विनोदी शैलीतून डॉक्टर निलेश साबळे यांनी लोकांच्या मनावर राज्य केलं असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. मात्र आता निलेश साबळेच्या चाहत्यांसाठी अत्यंत वाईट बातमी समोर येत आहे. गेल्या काही दिवसांपासून एक बातमी कानावर पडते की डॉक्टर निलेश साबळे चला हवा येऊ द्यामध्ये दिसणार नाहीत. चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाचा दिग्दर्शक व निवेदक असलेले डॉक्टर निलेश साबळे या कार्यक्रमातून निरोप घेणार आहेत. नुकतेच निलेश साबळे यांनी एबीपी माझाशी बोलताना कार्यक्रमातून काही दिवस बाहेर असल्याचं सांगितलं आहे. ते म्हणाले, चला हवा येऊ द्या या कार्यक्रम सध्या चार पाच महिन्याचा गॅपवर चालला आहे. चॅनलने ठरवलं तर कार्यक्रम पुन्हा सुरू होऊ शकतो. तब्येतीच्या कारणाने मी थोडे दिवस कार्यक्रमातून बाहेर असल्याचं सांगितलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम आवडतो का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.